चॅम्पियन ट्रॉफी 2025 भारताचा सेमीफायनल सामना कोणासोबत होणार? हा सामना कोणत्या ग्राउंडवरती होणार? हा सामना किती तारखेला होणार? हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, चॅम्पियन ट्रॉफी 2025च्या सेमीफायनलच्या टीमा फिक्स झालेल्या आहेत. ए गटामधून भारत आणि न्यूझीलंड या दोन संघांनी सेमीफायनलसाठी क्वालिफाय केलेलं आहे. तर ब गटामधून ऑस्ट्रेलिया आणि साऊथ आफ्रिका या दोन टीमांनी सेमीफायनलसाठी क्वालिफाय केलेलं आहे. अ गटामध्ये इंडिया पहिल्या स्थानावरती आहे. इंडियाने तीन सामन्यांपैकी तीन सामन्यामध्ये विजय मिळवलेले आहेत आणि त्यांचे 6 पॉईंट आहेत. तर न्यूझीलंडने तीन सामन्यामध्ये दोन सामन्यामध्ये विजय आणि एका सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे 4 पॉईंट आहेत. बांगलादेश आणि पाकिस्तान ए गटामधून बाहेर झालेले आहेत. तर ब गटामधून साऊथ आफ्रिका पहिल्या स्थानावरती आहे. साऊथ आफ्रिकेने तीन सामन्यापैकी दोन सामन्यामध्ये विजय आणि एक सामना त्यांचा पावसामुळे रद्द झालेला आहे. तर त्यांचे पॉईंट आहेत 5 आणि ऑस्ट्रेलियाचे पॉईंट आहेत 4. अफगाणिस्तान आणि इंग्लंड हे ब गटामधून बाहेर झालेलं आहे. तर भारताचा सेमीफायनल सामना ऑस्ट्रेलियाशी होणार आहे. हा सेमीफायनल सामना 4 मार्च रोजी खेळला जाणार आहे. तर हा सामना दुपारी 2:30 वाजता सुरू होणार आहे. हा सामना आपणास जिओ हॉटस्टार या मोबाईल ॲपवरती पाहायला भेटेल आणि स्टार स्पोर्ट्स नेटवर्क या टीव्ही चॅनलवरती आपणास हा सामना पाहायला भेटेल. तर ऑस्ट्रेलियाचा बदला भारत घेईल का? 2023च्या वर्ल्ड कपमध्ये ऑस्ट्रेलियाने भारताला फायनलमध्ये पराभूत केले होते. तर ऑस्ट्रेलियाचा बदला घेऊन भारत फायनलमध्ये जाईल का? आपणास काय वाटतं पण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.